येणे सरे किंबहुना येर झारे चिरापडे. ही ओवी 12वा अध्याय ज्ञानेश्वरी 12वा अध्याय आणि 11व्या श्लोकामधील 136 क्रमांकाची ओवी. ही ओवी देहावर बोलणारी आहे, पण आज आपल्याकडं संतांची पुण्यतिथी या निमित्तानं आपण प्रवचन सेवेला बसलेलो आहोत. परंतु या ओवीचा आणि संतांचा कसा संबंध येतो ते बघू. तैसे येणेंचि शरीरें, आपण जर भक्ती नाही केली,
हो मारुतीच्या मंदिरामध्ये महिला मंडळ बोलू नका.
आपण जर भक्ती नाही केली तर आपल्याला कोणता तरी देह येणारच, मनुष्य देह सोडून. आणि मनुष्य देह हा असा आहे, तो ज्ञान आहे. ज्ञान ही वस्तू त्याला अधिक दिलेली आहे. इतर देहामध्ये बाकीच्या गोष्टी ज्या आहे त्या आपल्यात पण आहे, पण एक वस्तू अधिक जी दिलेली आहे ते ज्ञान. पशुपक्षामध्ये ज्ञान नाही. ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायामध्ये म्हणून जाण तेने गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे ही ओवी आलेली आहे. म्हणून हा शब्द आपण मनुष्य जन्मात आहो म्हणून म्हणून म्हटलेलं आहे. कशात आहो? मनुष्य योनीमध्ये असल्यामुळे म्हणून हा शब्द त्याला जोडला गेलेला आहे. म्हणून या शब्दाला फार महत्व आहे. असो, ओवीवरती बोलण्यापूर्वी थोडासा परिहार देऊ. आज ब्रह्मलीन सच्चिदानंद संत बंडोबाबा यांची 46वी पुण्यतिथी आहे. त्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण बसलेलो आहोत.
आता मी लासूरचा, माझा इथे येण्याचा काय संबंध? बरोबर आहे की नाही? माझं आणि या संताच्या दरबाराचा काय संबंध आणि कशामुळं आलो? कारण संत आणि भक्त यांची अशी गुंतागुंत असते. आमचे वडील ब्रह्मलीन हरिभक्तपरायण दिगंबर महाराज, लासूर स्टेशन. 78ची गोष्ट आहे, 1978. आमचे वडील कार्पेंटर आहे, आम्ही कार्पेंटर आहोत, सुतार. मी कशामुळे इथं आलो याच्यावर बोलतो मी. आमचे वडील एक काम घेतलं होतं त्यांनी फर्निचरचं, घोटी इगतपुरी घोटी. ज्या मालकाचं काम चालू होतं त्या मालकाकडे बंडो बाबा आले, कारण ते शिष्य होते तिथले. तो जो मालक होता बाबांचे शिष्य होते, म्हणून त्यांचा मुक्काम त्या ठिकाणी होता. पण त्यावेळेस आमचे वडील या क्षेत्रामध्ये लगेच नव्हते. आमच्या घरात परंपरा होती वारकरी संप्रदायाची, आजोबापासून पोथी पुराण वगैरे त्यावेळेस रात्री सांगायचे, परंपरा होती. परंतु अधिक काम असल्यामुळे वडिलांना वेळ मिळत नसल्यामुळं सतत कामात असायचे. आणि म्हणून त्या ठिकाणी बंडो बाबा आले, यांचं ती त्या ठिकाणी काम चालू होतं. आणि तो मालक काय म्हटला, मिस्त्री आता जेवण करायचं आणि आपल्याला कीर्तनाला जायचं. जेवण करायचं आणि आपल्याला कीर्तनाला जायचं. आता वडिलांना असं वाटलं असेल बुवा कीर्तन, मग कोणाचं आहे कीर्तन? महाराज आलेले मध्ये बसलेले. कुठले महाराज? पैठणचे, कावसान, कावसान, पैठण कावसान चालले, आपल्याला कीर्तनाला जायचं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे पटापटा जेवण केलं आणि मधल्या रूममध्ये असल्यामुळं ते म्हणे मला दर्शन मिळेल का? हो या, या दर्शन. दर्शन घेतलं. आता कीर्तनाला वेळ झाली, बाबा गेले, त्यांच्या पाठीमागं आमचे वडील गेले. त्या घोटीमध्ये कीर्तनाला सुरुवात झाली.
आमचे वडील अज्ञान होते या क्षेत्रामध्ये. पहिलंच कीर्तन ऐकलं जिंदगीतलं, पहिलंच बाबांचं, बंडोबा बाबांचं पहिलं कीर्तन ऐकलं आणि ते कीर्तन झालं आणि बाबाला एक बोध तयार झाला. काय झाला? बोध निर्माण झाला. कीर्तन झाल्यानंतर मुक्कामी तर त्या मालकाच्या घरीच होते. मालकाच्या कानात सांगितलं, शेठ काही करा पण मला या संताच्या हाताना माळ घालायची. रात्रीचं कीर्तन मला खूप बोधयुक्त ठरलं नाही. पहिलं कोणताही परमार्थिक लवलेश नव्हता. ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही, आपण घरी गेलो की लगेच ते करू. बाबा आले, कीर्तन झालं, घरी आले आणि मालकांनी सांगितलं आमच्याकडे एक मिस्त्री आहे लासूर स्टेशनचे आणि त्यांना माळ घालायची इच्छा आहे. गेले आमचे वडील, दबकत दबकत बसले पुढे. का रे तुला माळ घालायची का? व्यवस्थित चिंतन करशील का? हो बाबा, मी करेल, व्यवस्थित करेल. बाबांनी अनुग्रह दिला वडिलांना. ती पहिली भेट, ती पहिली भेट ज्या दिवशी माळ घातली ती पहिली भेट. बोध झाला, चिंतनाला सुरुवात केली. बाबांनी जो मंत्र दिला त्या मंत्राचं चिंतन सुरुवात केलं. आणि विशेष असं आहे, तत्व सांगतो, जो माणूस या क्षेत्रात नाही, लगेच नसेल, आणि जर का तो इकडं आला त्याजवळ निश्चय असतो बरं का, हे सांगतो मी तुम्हाला, निश्चय पक्काच निश्चय असतो. एखादा दारुड्या असू द्या, आणि जर का त्याने निर्णय घेतला आता या फंद्यात पडायचं नाही, आता काही हो आपल्याला परमार्थ क्षेत्रात जायचं, तो परिपूर्ण होत असतो याच्यामध्ये. कारण याला निश्चय लागतो. याला काय लागतो? निश्चय लागतो. गुरुच्या आज्ञेप्रमाणे वडिलांनी चिंतनाला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर एक वर्षांनी परत बाबाची एकदा भेट झाली. एवढ्या दोनच भेटी झाल्या, दोनच भेट. बाबाला लाभ फक्त दोन भेटीचा, पण तो लाभ आज इतका फळारूपाला आला की आज त्यांची दिंडी तिथून इथं आली.
कारण अपेक्षा होत्या त्यांच्या बाबाकडं, वडिलांच्या, की बाबांनी मला खूप कमी वेळ दिला, बाबा भेटायला पाहिजे होते अजून मला, खूप कमी वेळ मिळाला मला, माझं नशीब बरोबर नाही, बाबाच्या सहवास असायला पाहिजे होतं मी. पण दोनदाच भेट झाली. पण त्या दोन भेटीतच बाबांनी अशी कृपादृष्टी केली, 2 वर्षात कीर्तनाला सुरुवात केली. मी माझ्या वडिलांचा विषय का सांगतो, संबंध काय माझा इथे येण्याचा याच्यावरच बोलतो मी, म्हणून तो विषय मला मांडायला लागला. पण कीर्तनाला सुरुवात केली त्याच वेळेस त्यांच्याकडं अशी जागृती तयार झाली, जे बी कीर्तन करायचं ते निरपेक्ष पद्धतीनं करायचं, निरपेक्ष. आणि शेवटपर्यंत त्यांनी कलंक लावून नाही घेतला. शेवटपर्यंत, मरणाच्या शेवटपर्यंत त्यांनी कलंक लावून नाही घेतला. आता त्यांना कीर्तन करताना काय काय अडचणी आल्या निरपेक्षवाला ते पण सांगतो. पैठण भागातच आलते इथं जवळपास, आमचे चुलत मामा होते सोबत, ते काय कीर्तन म्हटलं का ते सोबत असायचे. कीर्तनाला आले, कीर्तन झालं, निरपेक्ष होतेच पण अन्न सुद्धा सेवन करत नव्हते. नाथ महाराजांचं 14 अध्यायामध्ये बघा तुम्ही भागवतमध्ये निरपेक्ष नाथ बाबा काय बोललेले, आधी घे निरपेक्षता. तुम्ही परमार्थ स्वतः करू नका. एक लय महत्वाचा पॉइंट दिलेला नाथ बाबांनी आपल्याला, आधी घे निरपेक्षता, त्याचे चरण वंदिन माथा. भगवान श्री कृष्ण उद्धवाला सांगतात बरं का, त्याचे चरण वंदिन माथा, निरपेक्षता जेथे घडे यम काळ पाया पडे, आणि निरपेक्षाची आवडी आणि ब्रह्मज्ञान झाली उडी.
ब्रह्मज्ञान या शब्दाचा अर्थ काय काढायचा? की जिथं बोलण्यानं माणूस सुधारतो त्याला ब्रह्मज्ञान म्हणायला काय हरकत. काय बोलण्याने माणूस सुधारतो. जसं बाबांच्या कीर्तनामध्ये आमच्या वडिलांनी फक्त एकच कीर्तन ऐकलं, बोध निर्माण झाला, माणूसच घडला, त्याचा एवढा मोठा वृक्ष झाला. आमच्याकडे चालली कीर्तन, या परिसरामध्ये आले ते कीर्तनाला. कीर्तन सेवा झाली, रात्रीची वेळ होती, 9 वाजले 11 वाजले असेल त्यावेळेस, 9 ते 11 कीर्तन होत होती. कीर्तन झालं, त्या लोकांना माहीत होतं हे काही घेत नाही. त्यांनी काय केलं, ते पाकिट गपचूप डिग्गीत टाकून दिलं. बाजूला गाडी उभी होती, डिग्गीत टाकून दिलं मोटरसायकलच्या. बाबाला काही समजलं नाही. बाबाने फेटा वगैरे घेतला, त्याच्यात टाकला. विषय असा होता की ते रात्रीच येत होते, कुठेही जरी गेले रात्री यायचे. मग रात्री आले, गाडी लावून दिली, आराम केला. सकाळी उठले, स्नानाला जे कपडे होते सोबत घेतलेले ते काढले, त्याच्यातून ते पाकिट पडलं. माझे वडील म्हणून मी अभिमानानं सांगतो, हा विषय नाही, हे विषय काढून मी संबंधावर बोलतो. पाकिट पडलं, अरे इकडे पाकिट कशाचं पडलं? बघितलं उचकून, पैशाचं पाकिट, ठीक आहे. तसंच पाकिट बंद केलं. स्नान झालं, जोडीदाराला म्हणे नाश्ता करून घे, आपल्याला परत जायचं तिथं. म्हणजे आता काय काम आहे आपल्याला तिथे जायचं, आपलं झालं ना म्हणे, चला म्हणे माझ्यासोबत. नाश्ता करून गाडी काढली पुन्हा 11ला इथं या परिसरामध्ये एक गाव होतं, तिथं आलते. पुढे म्हणे.